नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण अशी रेसिपी करणार आहोत जी हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला स्टार्टर म्हणून मसाला पापड दिला जातो. तोच मसाला पापड आपण आज घरच्या घरी कसा करायचा ते पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर आता आपण मसाला पापड करायला सुरुवात करूया. मसाला पापड करण्यासाठी आपल्याला इथे उडदाच्या डाळीचा म्हणजे उडीद पापड घ्यायचा आहे, कारण हाच पापड घेतला जातो. आणि या पापडावरती टाकण्यासाठी आपल्याला काही साहित्यही लागणार आहे, ते पाहूया आपण. तर आपल्याला चाट मसाला लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, मीठ लागणार आहे, त्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कांदा आणि लिंबू लागणार आहे. कांदा, मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर अगदी बारीक चिरायचं आहे. तुम्ही जवळून बघा, अगदी बारीक चिरलेलं आहे मी. हा मसाला पापड आपण दोन प्रकारे करणार आहोत, एक बिना तेलाचा आणि एक थोड्याशा तेलावर आपण तळून करणार आहोत. तर त्यासाठी आधी पॅन गरम करायला ठेवूया. आणि एक सांगायचं राहिलं, पापड कधी चांगलं बघून घ्या, कारण कधी कधी यामध्ये मोठे मोठे छिद्र देखील असतात आणि फाटलेला देखील असतो पापड, तेव्हा पापड अगदी नीट बघून घ्या याप्रमाणे. आता यातला एक पापड उचलायचा आहे आणि पॅनमध्ये ठेवायचा आहे आणि गॅसच्या इथे कमी ठेवायचे आणि एक सुती असा रुमाल घेऊन पापडाला सर्व बाजूनी भाजून घ्यायचं आहे. गॅस जराही मोठा करायचा नाही, असं व्यवस्थित असं सर्व बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे आणि उलट सुलट करून असं भाजायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला छान असं सारखं भाजलं जातं. आता पापड भाजला गेला आहे, काढून घेऊया. आता पापड बाजूला ठेवूया आणि दुसरा पापड करायला घेऊया. तर इथे अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि सर्व बाजूने छान असं पसरवून घ्यायचं आहे. आणि तेल थोडं गरम झालं की यामध्ये टाकायचं आहे पापड आणि कावील त्याचा इथे उपयोग करायचा आहे. हाही पापड आपल्याला उलट-सुलट करूनच गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेल अगदी कमी इथे वापरा. आपला हाही पापड झालेला आहे, तेव्हा गॅस बंद करूया.
बघा, याप्रमाणे जर भाजलात ना तेलामध्ये तर छान असा पूर्ण आपल्याला पापड मिळतो, जराही वाकडा होत नाही. मी इथे मोठ्या मापाचा पापड जो असतो ना घरी तोच घेतलेला आहे. तर सर्वात आधी मी कांदा यावरती टाकणार आहे. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे जेवढा हवा आहे तेवढा टाका, पण असं सर्व बाजूने टाका. आता या पापडावर आपण घालूया. थोडा इथे जास्तच कांदा घालत आहे, कारण आमच्याकडे सर्वांना असं जास्त कांदा घातलेला चालतो. तर कांदा टाकून झालेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटोही मी भरपूर इथे घालणार आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. हॉटेलमध्ये यापेक्षाही थोडा मोठा पापड असतो, पण आपल्या इथे दुकानात मिळत नाही, म्हणून मी रोजचा जो घरी पापड असतो ना मोठा तोच घेतलेला आहे. त्यानंतर मिरची घालायची आहे. मिरची मी थोडी कमी घालणार आहे, कारण यावरती आपण मसाला देखील घालणार आहोत, तेव्हा मिरची थोडीशी कमीच घाला. या पापडावर देखील घालत आहे. आता कोथिंबीर यावरती पेरूया. या पापडावरती देखील घालायचे. कोथिंबीरही मी थोडी जास्त घालत आहे, ह्याचा स्वाद खूप छान लागतो. आता मसाले घालूया. मसालाही अगदी थोडासा घालायचा आहे, कारण मिरचीही आपण घातलेली आहे, त्यानुसार तुम्ही ते तिखट घाला. आता या पापडावर घालायचे. आता चाट मसाला घालत आहे. चाट मसाला अगदी थोडासा घालायचा आहे, कारण आपण टोमॅटो घातलेला आहे, त्यानंतर लिंबूही आपण यावरती पिळणार आहोत. या पापडावरही थोडासा घालायचा आहे. आता मीठ घालायचं आहे. मीठही थोडंसं घाला, कारण चाट मसाल्यामध्ये मीठ असतं आधीच, तेव्हा अगदी थोडंसं घाला. आणि इथे आपल्याला बारीक शेव देखील लागणार आहे, मी तुम्हाला दाखवायला विसरले, तर अगदी बारीक शेव यावरती टाका. हे गाठिया शेव आहेत, तुम्हाला हवं असेल तर जे भेळपुरीमध्ये शेव मिळतात ते घातले तरी चालतील. शेवही यावरती थोडे जास्त घालायचे. तर या पापडावरती घालूया.
हे मसाला पापड अगदी लगेच खा, असे करून ठेवू नका, नाहीतर नरम पडतील, कारण यावरती कांदा टोमॅटो आपण घातलेला आहे, त्याने ओलसरपणा येतो आणि पापड आपलेही ओले होतात, तेव्हा लगेच खायला घ्या. आता शेवटला यावरती लिंबाचा रस पिळायचा आहे, अगदी थोडासा पिळायचा आहे, सर्व बाजूने असा पिळायचा आहे. तर आपली रेसिपी तयार आहे. या दोन्ही मसाला पापडापैकी तुम्हाला कोणता मसाला पापड जास्त चांगला वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीलाही दाबा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.